तुमचं Bigg Boss Marathi Adda या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. या चॅनलवर तुम्हाला ऑनेस्ट रिव्ह्यूज, रिअल ओपिनियन्स आणि daily updates Bigg Boss season सहाचे भेटत राहतील. सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि स्टे कनेक्टेड. तर चला सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. Bigg Boss Marathi contestant confirm list part two. जर पार्ट वन नसेल बघितला तर नक्कीच बघा. चला चालू करूया. कंटेस्टंट क्रमांक एक, प्रणीत मोरे. प्रणीत मोरे हा एक लोकप्रिय स्टँडअप कॉमेडी आणि आर जे आहे, जो त्याच्या विनोद साहित्यासाठी विशेषतः मराठी प्रेक्षकांमध्ये खूप प्रसिद्ध आहे. तो बिग बॉस नाईन्टीनमध्ये स्पर्धक म्हणून दिसला, जिथे त्याने टॉप थ्रीमध्ये स्थान मिळवले. तुम्हाला काय वाटते, प्रणीत मोरे हा Bigg Boss Marathi सीझन सहामध्ये पाहायला भेटेल का? कमेंटमध्ये नक्कीच कळवा. कंटेस्टंट क्रमांक दोन, विनायक माळी. विनायक माळी यूट्यूबर आणि सोशल मीडिया स्टार विनायक माळी हे Bigg Boss Marathi सीझन सहामध्ये सहभागी होण्याची शक्यता आहे. त्यांच्या नावाची चर्चा सध्या जोरात सुरू आहे आणि त्यांना शोमध्ये पाहण्यासाठी चाहत्यांची उत्सुकता आहे. कलर्स मराठीवर लवकरच हा सीझन सुरू होणार आहे आणि विनायक माळी यांचं नाव संभावित स्पर्धकांच्या यादीत घेतलं जात आहे. विनायक माळी यांना Bigg Boss Marathi सीझन सहामध्ये पाहायला खूपच आवडेल. कंटेस्टंट क्रमांक तीन, अथर्व रुके. अथर्व रुके हे लोकप्रिय भारतीय डिजिटल कॉन्टेंट क्रिएटर, अभिनेता आणि विनोद कलाकार आहेत. ते इंस्टाग्रामसारख्या प्लॅटफॉर्मवर मराठी आणि हिंदी भाषेतील आपल्या रिलेटेबल कॉमेडी रील्स, स्केचेस आणि ब्रँड कोलॅबरेशनसाठी ओळखले जात आहेत. तर बिग बॉस सीझन सहा मध्ये अथर्व रुके यांना तुम्हाला बघायला आवडेल का? कमेंटमध्ये नक्कीच कळवा. कंटेस्टंट क्रमांक चार, अनुश्री माने. अनुश्री माने ही एक लोकप्रिय मराठी अभिनेत्री, मॉडेल आणि सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहे. ती विशेषतः शाळा या मराठी वेब सिरीजमधील भूमिकेमुळे प्रसिद्ध झाली आहे. तुम्हाला बघायला आवडेल का अनुश्रीला? कमेंटमध्ये नक्कीच कळवा. सबस्क्राईब करा, लाईक करा आपल्या Bigg Boss Marathi अड्डाला आणि पहा नवीन रिव्ह्यूज आणि अपडेट्स. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि पाहत रहा Bigg Boss Marathi सीझन सहाचे नवीन अपडेट्स आणि रिव्ह्यूज.